हां, बोला.
हा ताई, असं होतं ते अं, एक आपलं नोव्हेंबर महिन्यामध्ये चार तारखेला पैसे काढले होते.
हं.
ते त्यांच्या म्हाताऱ्याकडनं काढलं होतं, तर एकतीस डिसेंबरमध्ये परत आमच्या म्हाताऱ्याने ते पैसे परत केले त्यांचं त्याच्या मुलाजवळ.
हं, हं. हं.
तर त्याचा मुला दुकानवर होता, तर आम्ही मी आता साठ पासष्ट किलोमीटर अंतरावर होतो, तर मग आपल्याला मग वाटलं की आपल्या गावाशिवायचे माणसं आहेत बुवा, असं नाही करणार बुवा गद्दार.
हो हो बरोबर.
<clears throat> परत आमचा मा म्हातारा तिथं गावात गेल्यानंतर त्याच्या तो म्हातारा घरी नाही होता, तर त्यांच्या मुलाकडे दिले त्यांनी पैसे.
हं, हं.
मग आमच्या म्हाताऱ्याला काय वाचता येत नव्हतं, ते मग म्हाताऱ्याने फक्त सांगितलं की भाऊ ते नाव खोडून टाका भाऊ. त्याने सांगितलं बी खोडून दिलं भाऊ म्हणे मी. ते नाव परत तसंच राहिलं.
हं.
तर आज काल त्यांचा म्हातारा आम्हाला आमच्या म्हाताऱ्याला भेटला की भाऊ पैसे कधी देणार आहे भाऊ म्हणे. मग आमच्या म्हाताऱ्याने सांगितलं की भाऊ पैसे तर देऊन दिलं तुझ्या मुला मुलाकडं.
हं, हं.
मग परत मी आज सकाळमध्ये तिथे गेलो, तर त्याचा मुलगा लगीनला गेला होता, तर ते सांगतो मी दोन तीन दिवसात येणार, मग आपण बघू कॅमेऱ्यामध्ये काय असं. नंतर त्याने पहिल्यांदा सांगितलं की भाऊ हो दिले भाऊ म्हणे. नंतर सांगितलं की भाऊ मला आठवण पडून गेली म्हणे.
<clears throat> म्हणजे त्याला म्हणजे त्याला पैसे घेतलेले आठवण नाही.
असं हां, पैसे तो सांग तो असं सांगित होता की मी गडीत पहिल्या पहिल्यांदा लावला फोन तर घेतले म्हणे, नंतर लावला कॉल दुसरा कॉल तर नंतर म्हणे मला आठवण पडून गेली म्हणे.
वा वा. हां.
या अशा अशामध्ये हां, मग त्याचाच भाऊ नंतर.
अच्छा. तुमचं गाव कोणतं आहे मला सांगा.
माझं गाव आयसाळ आहे.
ऐकडं कुठं आले?
हा, हे साक्री तालुक्यामध्ये, तालुका साक्री, जिल्हा धुळे जिल्हा.
धुळे जिल्हा. ओके ओके, ठीक आहे, मी लावते लावते फोन. हां.
ओके ताई साहेब, चल.
हो. हॅलो.
हां.
काय राजू बोलताय का?
हां.
राजू बोलताय का साखरीहून, साक्री तालुक्यातून?
हां. हां.
बाळू ठेल काय ठेलारीचे ते काय पैसे तुम्ही म्हणजे त्यांनी तुम्हाला दिले, त्यांचं व्याज पण घेतलं म्हणे दोन लाख रुपयाचं.
हां. हां.
पण ते तुमच्या वडिलाचे पैसे होते, त्यांचे त्याच्या वडिलाकडून चूक झाली, ते तुम्हाला दिले, मग त्याचे वडील त्यांना त्रास द्यायला लागले ना, तुमचे वडील.
ते मी सांगितलं त्यांना, मी गावाला आहे दोन दिवसापासून, तिथं गेल्यावर करू म्हटलं, बरं बसू काय काय नाही म्हटलं, सांगू त्यांना.
नाही नाही, काय काय म्हणजे बसू म्हणजे काय, तुमच्या हातात पैसे दिले, तुम्ही व्याज पण घेतलं, ब म्हणजे बसायचं कशासाठी मग?
हां.
तुम्ही त्यांना सांगा की मी आल्याच्या नंतर पैसे घेईन, तुमच्या वडिलांना देऊन टाका तुम्ही.
हां ना. वडिलांकडे दिले तो त्याने, मी पण तिथंच होते.
अहो तुमच्याकडे पैसे दिले म्हणे, तुमचे वडील तर म्हणतात की माझ्याकडे दिले नाही.
हां. मी वडिलांना वडिलांना बोलतो, वडिलांना सांगितलेलं आहे मी तसं.
यांनी हो ते काय आहे ते बघा ते, कारण गरीब लोकांचे पैसे आहेत, कारण ते ब म्हणजे ते टेन्शनमध्ये आलेत ना खूप.
हां. हां ना.
हां, तुम्ही तेवढं का म्हणजे तुम्ही आता बाहेर लग्नाला गेलेले म्हणे, त्यांनी सांगितलं.
हां. हां, दोन दिवसापासून आलेलो आहे. मी सांगतो म्हटलं, मी वडिलांना बोललो.
हो तुम्ही तुम्ही हां
हां.
तुम्ही आल्याच्या नंतर तेवढं क्लिअर करा आणि माझं बोलणं करून द्या, कारण वडिलासोबत, कारण हे लोक परेशान आहेत, मेंढपाळ आहेत, हे बाहेर जातोय याला माहीत नाही, याच्या वडिलांनी तुम्हाला दिले वाटतं, त्यांनी सांगितलं की.
हां. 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 हां.